रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे बासष्ट. करिसी ते देवा करी माझे सुखे, परी मी त्यासी मुखे न म्हणे संत. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वशदंभ माना इच्छे जाले. जगदेव परी निवडीन निराळे, ज्ञानाचे आंधळे भारवाही. तुका म्हणे भय न धरी मानसी, ऐसियाचे विशी करिता दंड. देवा, तुला माझे जे करावयाचे असेल ते खुशाल कर, पण मी माझ्या तोंडाने त्यांना कधीही संत म्हणणार नाही ज्यांना राज्य, द्रव्य इत्यादी विषय मिळवावेत असे वाटते आणि जे दंभाला व जनमनाच्या इच्छेला वश झाले आहेत त्यांना मी संत म्हणणार नाही. सारे जग परमार्थतः देव असले तरीसुद्धा अशा दांभिकांना मी वेगळेच निवडून काढीन की जे खऱ्या ब्रह्मज्ञानाविषयी आंधळे असून नुसत्या शब्दज्ञानाचा भार वाहणारे आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, लोकांकडून स्वतःला संत म्हणवून घेणाऱ्या स्वार्थी, दांभिक, ज्ञानांध अशा लोकांना शासन करताना मी मनात कोणाचेही भय धरणार नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.